आपण काल गोष्ट ऐकली होती, हो की नाही? कोणती गोष्ट ऐकली होती रे? गोष्टीचं नाव काय होतं? Very good. पार्थनी पहिला सांगितला. कोणती गोष्ट होती? हुशार माकड. गोष्टीचे नाव आहे हुशार माकड. हा, ती गोष्ट कुणाची आहे रे? माकडाची आहे. पण त्याच्यामध्ये दोन कोण होत्या? मांजर होत्या. दोन कोण होत्या? हा, एकीचं नाव काय होतं? चिंगी. आणि दुसरीचं नाव काय होतं? मिंगी. चिंगी मिंगी, चिंगी मिंगी. कुठे गेले होते ते रे दोघी? कुठे गेल्या होत्या? व्हेरी गुड, छान. दुकानात गेल्या होत्या. आणि त्यांना दुकानात काय भेटलं रे? व्हेरी गुड, लोण्याचा गोळा भेटला. एक भेटला का दोन भेटला रे? एक भेटला. आणि मांजर किती होत्या? दोन. मग ते लोण्याचा गोळा घेऊन कुठं आल्या रे? व्हेरी गुड, कुठं आल्या? झाडाखाली आल्या. झाडाखाली येऊन काय केल्या त्या? बसल्या. आणि काय करू लागल्या? विचार करू लागल्या. हा, आणि लोण्याचा गोळा कोण खाणार? मी वाटते, मी वाटते, मी जास्त खाणार. एक चिंगी म्हणती मी खाणार, मिंगी म्हणती मी खाणार. मग दोघीत काय होते रे? दोघीत काय होते? दोघी भांडण लागते, हो की नाही? आणि मग तिथं कोण येते रे? व्हेरी गुड, तिथं कोण येते? माकड येतो. आणि माकड काय म्हणतो त्यांना? व्हेरी गुड, भांडण करू नका, मी तुम्हाला मी तुम्हाला लोण्याचा गोळा वाटून देतो. मग माकड हुशार असतो. माकड काय आणतो रे? काय आणतो? तराजू. मापायचं वजन काटा असतो तो, त्याला तराजू म्हणतात. हा, मग माकड काय करतो? लोण्याचे दोन भाग करतो आणि एक भाग इकडं ठेवतो, एक भाग इकडं ठेवतो. एका परड्यात जास्त लोणी होत, एका परड्यात कमी लोणी होत. मग असं कसं व्हायला लागलं मग तराजू?
वर खाली वर खाली, कमी जास्त कमी जास्त. मग जिथं जास्त होतं तिकडचा माकड हळूच खातो लोण्याचा गोळा. मग परत इकडचं खाली होतं, कमी होतं, मग परत इकडचं लोण्याचा गोळा खातो. मग असं करत करत माकड काय करतो रे लोण्याचा गोळा हळूहळू सगळा लोण्याचा गोळा खाऊन टाकतो आणि हसत हसत पळून जातो. उड्या मारत मारत कसं उड्या मारतो? हा, बर बर. असं करत कुठं जातो माकड? निघून जातो. आणि मांजर मात्र कशावर बसते? बघत बसतात एकमेकीच्या तोंडाकडे बसत्यात बघत, हो की नाही? मग ह्या दोघीच्या भांडणामध्ये कुणाचा लाभ झाला रे? माकडाचा. कुणाचा लाभ झाला? बघा, लोण्याचा गोळा कुणाला मिळाला होता? लोण्याचा गोळा कोणी आणला होता? मांजरनी. आणि खाल्ला कोणी? बघा, जर मांजर दोघी जण भांडल्या नसत्या, थोडं तू थोडं मी असं करत जर खाल्ल्या असत्या न भांडण करता, तर त्या दोघींना पण लोण्याचा गोळा मिळाला असता की नाही? हो की नाही? तर दोघी काय करू लागल्या होत्या? त्याच्यामुळं लोण्याचा गोळा त्यांना मिळाला का? म्हणजे ह्या दोघीच्या भांडणामध्ये माकडाचा लाभ झाला. अशी आहे गोष्ट हुशार माकडाची. छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.